उत्तम आरोग्यासंबंधित टिप्स. एक. कमी पाणी पिल्याने ओठ काळे होतात. दोन. उशीशिवाय झोपल्यावर पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा ताठ होतो. तीन. रिकाम्या पोटी टोमॅटो खाल्ल्यास केस कधीच पांढरे होत नाहीत. चार. अन्न खाल्ल्यानंतर लगेच झोपल्यास वृद्धत्व लवकर येते. पाच. नाभीमध्ये तेल टाकून झोपल्यावर केसांचे व चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. सहा. गुलाबाची पानं चावून खाल्ल्यावर चेहरा उजळतो. सात. गुलाबाचं फूल बारीक करून ओठांवर लावल्यास ओठ गुलाबी होतात. आठ. झोपण्याआधी स्क्रीनच्या संपर्कात येणे टाळावे. नऊ. हिवाळ्यात तहान कमी लागते, त्यामुळे वेळोवेळी पाणी प्यावे. दहा. फास्ट फूड आणि पॅकेट फूड खाणे हृदयासाठी हानिकारक आहे, त्यामुळे खाणे टाळावे. अकरा. किडनीची समस्या असलेल्या लोकांनी भेंडीचे सेवन करू नये. बारा. वेलचीच्या सेवनाने मानसिक तणाव कमी होतो. तेरा. त्वचा तरुण राहावी यासाठी अश्वगंधाचे नियमित सेवन करावे. चौदा. उसाचा रस पिल्यास डोळ्यात चमक येते. पंधरा. अननसाचे सेवन केल्यास हृदय आणि मेंदू निरोगी राहते. सोळा. दिवसभर हेडफोन लावून ठेवल्यास कानात संक्रमण, श्रवण कमी होते. सतरा. खूप रागाने आपले यकृत कमकुवत होते. अठरा. नेहमी आनंदी राहा, दुःखात फुफ्फुसं कमकुवत होतात. एकोणीस. खूप तणावामुळे आपले हृदय आणि मेंदू कमजोर होते. वीस. भीतीमुळे आपली किडनी कमकुवत होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.